लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या उपस्थितीत राष्ट्रीय लोक आंदोलन न्यास nashik जिल्ह्याची राळेगणसिद्धी येथे बैठक संपन्न. बातमी आहे नांदगाव येथून. ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर अण्णा हजारे यांच्या उपस्थितीत राष्ट्रीय लोक आंदोलन न्यास nashik जिल्ह्याची राळेगणसिद्धी येथे बैठक संपन्न झाली. सदर बैठकीमध्ये संघटनेमार्फत संघर्ष करून केंद्र आणि राज्य शासनाला मानकी अधिकार अधिनियम दोन हजार पाच कायद्याने तसेच दप्तर दिरंगाई कायदा आणि महाराष्ट्र नागरिक सेवा हमी आणि बदली कायदा तसेच लोकायुक्त कायदा असे एकूण दहा लोकाभिमुख जे कायदे करण्यात आले, त्या कायद्याची जनजागृती करून सोबतच जनतेच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांसाठी स्थानिक नागरिकांना संघटित करून लोक आंदोलन उभे करा. आंदोलनाकरता मोलाचे मार्गदर्शन ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर अण्णा हजारे साहेबांनी सूचना करीत मार्गदर्शन केले. nashik जिल्ह्यासोबत नांदगाव तालुका बांधणीसाठी सूचना देखील त्यांनी केल्या. ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर अण्णा हजारेतर्फे nashik जिल्हा आणि नांदगाव तालुका पदाधिकारी यांची नियुक्ती करून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. बैठक संपल्यानंतर नांदगाव तालुका शाखेच्या वतीने अण्णा हजारे यांचा सत्कार करण्यात आला. nashik जिल्हाध्यक्ष निशिकांत पगारे, नांदगाव तालुका अध्यक्ष भीमराज लोखंडे, कादिर शेख, ॲडव्होकेट फरीदा मिठाईवाला, अत्तार वसीम शेख, इम्रान शेख सोबत nashik जिल्हा आणि नांदगाव तालुक्यातील असंख्य कार्यकारी पदा पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.